ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
परंतु प्रत्येकाची ताकद मोठी आहे. प्रत्येकाचे नातेवाईक, अपार्टमेंट, सोसायटी, शेजारचे सगळे परिसर किंवा आपल्याला रिलेटेड काही वर्कर्स असेल. आता मामांच्या जवळपास आठशे ते हजार बिल्डिंग कामगार आहेत. एका घरात जर चार झाले, तीन चार जरी झाले तर साडेतीन चार हजार वर्कर्सना हरवण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. त्यांना स्वतःला कोणाला प्रधानमंत्री व्हायचं नाही की ते होऊ शकत नाही, कारण का त्या संख्येने लढत नाही की जो स्वतःचा प्रधानमंत्री निवडून येईल. फक्त मोदीजींना हरवण्यासाठी सगळे विरोधी पक्ष एक होतोय. मोदीजींच्या माध्यमातून देशाचा विकास तर झालेला आहे, परंतु जागतिक बाजारपेठ असो किंवा जागतिक सुरक्षेच्या बाबतीत जे भारताची मान उंचवलेली आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांची सुद्धा जबाबदारी आहे की येणाऱ्या काळात मोदीजींसोबत राहिलं पाहिजे. खंडया प्रथमतः सर्वांना भगवान बामणा ऋषी महाराज यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी पद्मशाली पंच कमिटी पुणेचे सरपंच श्री टेंबुल काका, अध्यक्ष ज्ञानेश्वरजी गुड्डू काका, गणेशजी शेरला, मनीष भैया साळुंके, महेशजी चनमल, अनिलजी भैया, श्रीनिवासजी चिलका व आमचे जवळचे स्नेही व नातेवाईक श्री पंचांना व solapur शहराच्या महापौर श्री कांचना यन्नम मॅडम, pune समाजात पद्मशाली समाजातील सर्व ज्येष्ठ मंडळी, व्यापारी, उद्योजक व माता भगिनींनो, आता चनमल भाईंनी सांगितलं की आम्ही दोन तीन दिवस अगोदर आपल्यापर्यंत पोहोचलो असतो की जास्त मोठ्या प्रमाणात संख्येने आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचता आलं असतं. परंतु काल दुपारी साधारणतः बारा साडेबाराच्या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा मला फोन आला.